शेतकरी बंधूंनो, आपल्या हळदीला सड कूज होत आहे की नाही हे कसं ओळखायचं ते प्रत्यक्षात या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आहे मारुती जाधव आणि आपण पाहतात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता यूट्यूब चॅनल. आमचे बंधू श्री बंडू देवकते, राहणार बिटरगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यांच्या प्लॉटला आपण व्हिजिट देत असताना मला एक अशी गोष्ट निदर्शनात आली
की काही प्रकारच्या हळदीच्या कंदाला सड लागलेली आहे आणि त्या ठिकाणी बुरशी आणि कीडजन्य घटकांचा प्रादुर्भाव झालेला आहे. खरं म्हणजे आपला हळदीचं झाड आपल्याला वरून हिरवगार दिसतो आहे, परंतु खाली मुख्य कंदालाच या ठिकाणी सड लागलेली आहे, बुरशीजन्य आणि कीडजन्य घटकांचा प्रादुर्भाव झालेला आहे
आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्पादनामध्ये घट होणार आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे झाड कसे ओळखायचे आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करायची आहे हेच मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे मित्रांनो.
शेतकरी बंधूंनो, आपल्या हळदीच्या कंदाला सड कूज काही लागलेली आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जर पान होत असेल आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये, खरं म्हणजे या ठिकाणी जो काही पान राहतो त्याची जाडी जी आहे ती पातळ होते, त्याच्यानंतर रफनेस नसतो, एकदम पातळ पान झालेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि पिवळेपणा पण येतो आणि काही पानाला तर एका साईडला पिवळेपणा येतो, एका साईडला हिरवेपणा राहतो. आणि जर तुमच्या हळदीला असे चट्टे जर आले असतील तर शंभर टक्के तुमच्या हळदीच्या कंदाला या ठिकाणी बुरशी आणि कीड लागलेली आहे आणि ते सडायला सुरुवात झालेली आहे हे आपण समजून घेणे गरजेचं आहे. कारण काय माहिती आहे का, तर या ठिकाणी असे आम्ही कितीतरी झाडं काढून बघितल्यानंतर आम्हाला सगळे झाडं असे दिसत आहे. आता या झाडाला सुद्धा मी काढणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने या ठिकाणी कंद सडत आहे आणि मुख्य जे तुमचं मंडा आहे त्या मंडाला मुख्य सेंग जी येत आहे ही सेंगच जर सडली तर नक्कीच या ठिकाणी तुमची जी काही पुढची पोट सेंग येणार आहे कुठल्याच पद्धतीने तुम्हाला कामाला येणार नाही. तर यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे हे तुम्हाला सांगणार आहे मी, तर चला.
तर शेतकरी बंधूंनो, यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या आहेत. खरं म्हणजे फक्त आपल्याला कीटकनाशकांचा वापर करून चालणार नाही, कारण यासोबतच आपल्याला बुरशीनाशकांचा सुद्धा वापर करावा लागणार आहे. कारण सुरुवातीला बुरशी लागत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आळ्या तयार होत आहेत, म्हणजेच कीड लागत आहे. म्हणून आपल्यासाठी जेवढं कीटकनाशक महत्त्वाचं आहे तेवढंच बुरशीनाशक सुद्धा महत्त्वाचं आहे. बुरशीनाशकांचा वापर करत असताना स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशा दोन्ही बुरशीनाशकांचा आपल्याला वापर करायचा आहे. कीटकनाशकांचा वापर करत असताना आपल्याला जास्तीत जास्त गॅस पॉयझनवरती भर द्यायचा आहे. कारण काय होतं की गॅस पॉयझनमुळे जे काही आळी तयार झालेली आहे ते गुदमरून मरणार आहे, त्यामुळे आपल्याला गॅस पॉयझन हवा आहे. आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो खऱ्या अर्थाने कॅल्डान धानुसान, ज्यामध्ये आपण गॅस पॉयझन सुद्धा देतो आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. आणि यासोबत आणि कॅप्टन जे दोन्ही कॉम्बिनेशन ताकदमध्ये येते ते आपण वापरू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही किटॅझिन घेऊ शकता. पैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण वापरू शकता. ज्या पद्धतीने आपल्याला ड्रीप किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून नियंत्रण मिळवायचं असते तेवढंच महत्त्वाचं फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण नियंत्रण करू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि आंतरप्रवाही कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. यासाठी आपल्याला मी शिफारस करत आहे बाविस्टीन आणि त्यासोबतच आपल्याला नीम जे सव्वा लाख पीपीएम मध्ये आपल्याला घ्यायचं आहे, कारण नीम घेतल्याने आपला झाड पूर्णपणे कडू होणार आहे. ज्या ठिकाणी कीड लागलेली आहे, आळी पडलेली आहे, ते कंदाला खात आहे आणि जर आपलं पूर्ण झाडच कडू झालेलं असेल तर खाण्यासाठी प्रतिबंध या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला नीम आणि बाविस्टीन किंवा याच्यासोबत आपण एखादा पोषक सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. तर वरून आणि खालून अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे, तेव्हाच आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. यानंतर आपल्याला वेगळ्या पद्धतीने नियंत्रण मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला थायमेथोक्झेम एफ एस फॉर्म्युलेशन मध्ये तीस टक्केवाला आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच डेल्टा मेथ्रिन हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ड्रीप वाटे सोडायचं आहे मित्रांनो. आणि यासोबत एखादा चांगलं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता खालून. तिसरं जे मी चांगल्या पद्धतीचं ऍप्लिकेशन सांगतो आहे त्यामध्ये अल्फा सायपरमेथ्रिन मित्रांनो चांगल्या पद्धतीने आळीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी काम करणार आहे. आणि अल्फा मेथ्रिन सोबतच आपल्याला मी जे पूर्वी बुरशीनाशक सांगितलेलो आहे, ज्यामध्ये आपल्याला ताकद सांगितलेलो आहे किंवा मग तुम्ही किटाजिन वापरू शकता, तर अशा कोणत्याही प्रकारचं एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्या हळदी पिकामध्ये सोडायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळणार आहे मित्र. खरं म्हणजे आपल्याला कॉपर देणं फार गरजेचं आहे. कॉपर सोबतच अँटीबायोटिक देणं तेवढंच महत्वाचं आहे, परंतु कॉपर हे प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करते, एकदा लागण झाल्यानंतर काम करत नाही. म्हणून आपल्याला आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य घटकांमध्ये वेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक वापरावं लागणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.